शकता. तर पूर्ण 12 तासानंतर तुम्हाला दाखवते मटकीची मोड. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त लांबसडक गवतासारखे असे हे मोड मटकीला आलेले आहेत. आणि अशी ही अंकुरित मटकी आपल्या तब्येतीसाठी, हेल्थसाठी खूप जास्त पौष्टिक असते. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही कडधान्याला, मटकीच नाही तर हरभरे असू दे, चवळी असू दे किंवा मग बाकीची कुठली कडधान्य असू दे, त्यांना तुम्ही अशा पद्धतीने थोड्याशा जर टिप्सचा वापर केला, म्हणजे की आता थंडी सुरू आहे तर टॉवेल झाकायचा आहे, उबदार ठिकाणी ठेवायचं आहे आणि थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाण्यामध्ये ही मटकी भिजत घालायची आहे. मस्तपैकी कुठल्याही कडधान्याला तुम्ही अशा पद्धतीने लांबसडक असे मोड आणू शकता. तर तुम्हाला या चाळणीमधून मी मटकी काढून दाखवते. अलगद हाताने काढायची आहे आणि मोठ्या छिद्रांची आपण चाळणी वापरली ह्याच्याचसाठी होती की मटकीचे जे मोड असतात, बऱ्याचदा आपण स्टीलची पुरणाची चाळणी वापरतो आणि मग त्यामध्ये हे मोड जे आहेत ते अडकून बसतात आणि मग की अशा पद्धतीने काढताना ते मोड तुटतात. त्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीची प्लास्टिकची दुरडी किंवा प्लास्टिकची चाळणी तुम्ही वापरू शकता. आणि आज मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्स वापरून तुम्ही अशा पद्धतीने जी अंकुरित किंवा मोडाची मटकी आहे ती घरीच तयार करू शकता. तर आता मार्केटमधून किंवा बाहेर जी मोडाची मटकी मिळते ती आणायची अजिबात गरज नाही आहे. घरीच एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीची ही लांबसडक मोड असलेली मटकी तयार करू शकता. आणि ही मटकी तुम्ही 4 ते 5 दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्ससुद्धा तुम्हाला कशा वाटल्या तेही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. बघू शकता, चाळणीमध्ये अजिबात ही मोडाची मटकी अडकलेली नाही आहे, त्यासाठीच ही प्लास्टिकची चाळणी वापरायची आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.